कॅमेऱ्याचं जरा खराब आहे ना, पुसायला लागते कॅमेरा. सांगा कुणा कुणाचं झालं जेवण? या झोप येते, ये माहिती आहे माहिती आहे. झोपा. वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह घ्यायचं ठरवले, म्हटलं चला आता वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह घ्यायची. ग बाळा. कूलर नाही लावलाय आज. तब्येत मी आलो ताई, आलात का? नमस्कार, धन्यवाद अनिल दादा, स्वागत आहे. अनिल दादा जेवण झालं का? लाईक केलं आहे, thank you like केल्याबद्दल. आलं एक लाईक. जेवण केलं का अनिल दादा? कूलर लावाय सांगू दादाला? बारीक करून लाव रे संभव इथं कूलर. ते फॅन बंद कर, म्हणजे पिल्लू झोपेल जरा. कूलर लावाय सांगू? अनिल दादा जेवण झालं का? इकडं इकडं वाट लावून टाकशील. आत म्हणलं काम, अजून भांडी आहेत घासायची, म्हटलं थोडा वेळ परत घ्यावी दहा मिनिटाची लाईव्ह, वीस मिनिटाचे. बारीक करा एकदम. हा बरं वाटलं, बरं वाटलं, बरं वाटलं. चला तर कमेंट करा पटपट पटपट. आपण काय जास्त नाही, वीस मिनिटाचीच लाईव्ह घेत आहे. तर प्लीज पिलाची संभव पिलाची गोदडी आणि टाक. या झोप येतो बाळा, झोपा झोपा. इथे मग येते. <laughs> मम्मा पाहिजे जवळ. मम्मा या, पिल्लूला घेऊन जा, पिल्लूला घेऊन जा. हा प्लीज कमेंट करा पटपट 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 कमेंट करा. हाय नमस्कार.
खाली झोप, खाली झोप, इथं झोप, इथं खाली, इथं खाली झोप. दादा आणि तू झोपा. काय करताय? काय नाही आहे. म्हटलं चला तुमच्याजवळ सगळ्यांजवळ थोड्याशा गप्पा मारूया. जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून, जेवण करायचं आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? झोप झोप खाली झोप. नाही का? हो का, बरं. वेळ आहे ना अजून जेवण कराय. काय जणांचं होतं लवकर, काय जणांचं उशिरा होतंय. आणि दादा तुमचं झालं का जेवण? तुम्ही केलं का जेवण? तब्येत शी काय नाही. मनोज दादा good morning, good morning. Manoj दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. शी नको ग. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. लाईक सबस्क्राईब करा विसरू नका आणि प्लीज सपोर्ट करा मला सगळ्यांनी. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या असंच. पण कसे आहेस ग? हां, खूप मस्त आहे. ए बाळा नको पिल्लू, तसं नाही करायचं. कुठे गेले आपले सगळेच? पिल्लू हात घालशील इकडे, इथे इथे इथे.
बोला काहीतरी. कुठून आहेस? हे ग ग च काय लावलंय? कुठून आहेस ग तू, काय करतेस ग तू, ग ग च काय आहे हे प्रकार? ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार नमस्कार. जे आपुलकीचं ना हे असतं ना, बोलणं असतं ना, ते ताई माई असं तरी बोलत असतात. हे सारखं आपलं ग, कशी आहेस ग, कुठून आहेस ग, हे ग च काय लावलंय सारखं सारखं ग ग ग. आता तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात, मोठे आहात, ते काय मला माहीत नाही, पण समोरच्या व्यक्तीचा आदर करायला जरा शिकावं माणसाने. अनिल दादा कुठे गेलात? नमस्कार ताई. नमस्कार रमेश दादा. नमस्कार. जय शिवराय. झालं का जेवण तुमचं? हाय संग्राम दादा, आलात का? आले आपले संग्राम दादा. नमस्कार. मी आहे. Thank you. आमच्याकडे गच खूप बोलतात ग. आणि सगळ्यांनी पर प्लीज मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. संग्राम दादा, झालं का तुमचं जेवण? कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हो हो पण लाईक केलंय, लाईक केलंय. Thank you thank you like केल्याबद्दल धन्यवाद. कुठे गेला संग्राम दादा? काय झालं संग्राम दादा?
हाय मयुरीताई, हाय, नमस्कार नमस्कार. खूप छान वाटतंय ताई म्हणल्यावरती. खूप ताईच्या नावामध्ये आणि दादाच्या नावामध्ये खूप असं हे असतं बाबा. बहीण भावाच्या नात्यामध्ये खूप छान आणि खूप पवित्र नातं असतं बहीण भावाचं. पिल्लू, ताई आणि दादा बोलणं किती आपुलकीचं नातं आहे बघा. जेवण झालं का? नाही झालं जेवण दादा, अजून जेवण व्हायचंय. बनवून झालंय, जेवण नाही केलंय अजून, करायचं आहे. म्हणलं करावं आता थोड्या वेळाने. वीस मिनिटच आपण लाईव्ह घेतोय. पिल्लू संभव, सोहम नाही संभव आहे आहे पिल्लू संभव आहे. संभव इथं काय मांडीवरतीच आहे बघा, इथेच आहे. आणि पिल्लू बघा तिकडे आहे. पिल्लू इकडे इकडे. पिल्लू एवढा त्रास देते ना. गरजू, तुम्ही आमच्याकडे कसेही बोला, पण मराठी भाषेची शैली जरा नीट ठेवा, जेणे करून समोरच्या व्यक्तीला ती आवडली पाहिजे. बरोबर संग्राम दादा. संभव, हा संभव. सो पिल्लूने बघा कैरी आणले, कैरी. <laughs> हे बघा पिल्लू, हे बघा पिल्लू, हे बघा पिल्लू आहे बघा. आणि कैरी आणली पिल्लूने बघा. दाखव पिल्लू कैरी, दाखव कैरी. <laughs> हम्म नाही थांबायला मागत नाही, नाही म्हणते, थांबत नाही. दे दे, ठेव जा तिथे, ठेव जा, जा कैरी ठेव जा तिथं, जा उठ. पिल्लू काय करते? पिल्लू खूप मस्ती करते, खूप. पिल्लूची खूप मस्ती आहे. आणि इकडं हे बघा दिले कैरी. आहे की नाही पिल्लू, मस्ती करतेस ना तू? हो म्हणते. नाही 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 म्हणते, नाही म्हणते. कैरी जास्त ठेव देऊ नका तिला. नाही नाही, कैरी तिला नाही देत आहे. कैरी तिथे ठेवले ना ते किचन वरती, ते किचन वरून काढून घे बघा. धर म्हणते, धर. इकडे दे, ह्यांना दे, ह्यांना दे, हा दे ते मामाला कैरी दे, दे घे म्हणा, घे दे मामाला कैरी, हा दे. हा ची कैरी नाही खायची. आगाव झालेले. महाराष्ट्राचं आवडतं फल आंबा. हो संग्राम दादा.
ए तसं नको करू. लय पिल्लूचा त्रास आहे, लय पिल्लू मस्तीखोर आहे. सगळं बघा गेली दुसरी पण कैरी आणायला. ते समोरचे काका आहेत त्यांनी कैरी दिली. दे मामाला कैरी. मामा कैरी मागते बघ. नको आणू, ठेवून दे. कसले आगाऊपणा चाललंय.
दे मग.
मामाला कैरी देते का? मामाला कैरी देते का?
सकाळी पाऊस पडला ताई.
हो नाही म्हणते, हो म्हणते, नाही म्हणते. इकडून ये, इकडून ये, इकडून ये,
सकाळी पाऊस पडला.
इथून ये. सकाळी पाऊस पडला ताई. हो का? तिकडे पण पडला का? इकडे पण थोडासा पडला पाऊस, बारीक बारीक थोडासा चालू होता, थोडासाच पडला आणि गेला. ए बाळा इकडे ये पिल्लू, ह्या साईडने इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये, हा इथून ये, इथून ये. मस्ती मस्ती नुसती अंदर. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. संग्राम दादा मला सब करा, सब करा सगळ्यांनी. नाही जास्त नाही पडत, बारीक बारीक पडत चार. हो का? बरं बरं, साडेचार वाजता पडला का? सगळ्यांनी सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. काल केलं ह्याने सिद्धार्थ सिद्धार्थ दादाने, सिद्धेश दादाने, सिद्धेश दादाने आणि हर्ष दादाने काल सब केलं मला, सबस्क्राईब केलं काल. तर व्हिडिओ जाऊन व्हिडिओला लाईक शेअर करा. ए कैरी खाते गोडी खा, नको ठेवू देते आता, दे इकडं माझ्याकडे, मी ठेवून देते. कैरी खाऊ नको, आंबट पण खाते, आंबट पण काय तिला आंबट पण लागत नाही. रत्नागिरीला, हा रत्नागिरीला आंबट पण लागत नाही तिला. आंबट नाही लागत, आंबट नाही लागत, नाही लागत. अय्यो आंबट नाही म्हणते लागत, आंबट आहे बाबा. पाऊस आमच्याकडे पण रोज येत आहे भरणी. हो का? तिकडे पण येतोय का पाऊस? सकाळी चालू होता इकडं थोडा बारीक बारीक.
आंबट लागली? खाऊ नको ना तू, आंबट आहे तर कशाला खाते? दे बाळा तिला गाडी दे, दे. असं नको करू. हा एक संभव अजिबात ऐकत नाही, काय नाही. दे ना, दे तिची गाडी तिला दे. धर धर, इधर तिकडे ठेव किचनवरती. काय चाललंय मग? झालं का सगळ्यांचं जेवण? सं संग्राम दादा सबस्क्राईब करा मला. चावी बघ कशी ठेवली असेल, चावी, लॉकची चावी. बघितलं काय दोघांचं किती कालवा आहे. नुसतं नुसती मस्ती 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 मस्ती, दिवसभर त्रास देतात. प्लीज कोण नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब करा विसरू नका. आणि mayuri sawant माझा व्हिडिओ आहे तर व्हिडिओ बघायला पण विसरू नका. हो झालं तुमचं जेवण झालं का? नाही झालं जेवण अजून संग्राम दादा, जेवण नाही झालं. रत्नागिरीत आज बत्तीसच्या पुढे तापमान आहे आता. हो का? जा तिला बाहेर घेऊन जा, गॅलरीत गॅलरीत खेळायला दोघांनी. जा जा तिला घेऊन. मस्ती मस्ती चालले. पिल्लू ऐकत नाही, पिल्लू लय मस्ती करायला लागली आता. तिला समज आली ना जरा, तर खूप मस्ती चालली तिची. बोला गाईज, मित्रांनो, दादानो, भावानो, वेळ आले बघा. हॅलो ताई, तिसरीला एक माझी असेल, तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you thank you शेतकरी दादा, thank you thank you. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण मग? तुमचे व्हिडिओ छान असतात. बघितले का व्हिडिओ? लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नको लक्ष्मण दादा. अरे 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 अरे, हाय लक्ष्मण दादा बोलत आहे तुम्हाला दादा.
पिल्लू धर, पिल्लू धर, धर,
अनिल दादा गेले वाटतं, अनिल दादा गेले वाटतं. कमेंट टाकत नाही अनिल दादा म्हटल्यावर गेले.
पिल्लू धर, पिल्लू धर.
गप नको तर नको, नाही घ्यायचं तर नाही घ्यायचं, एवढी चिडचिड नाही करायची. पिल्लू रडू नकोस. तो मामा काय म्हणते, पिल्लू रडू नकोस. अशीच पिल्लू त्रास देते दिवसभर, असंच खाल्लं पिल्लं तरी त्रास देत बसते. उगाचच नाटकं बघायचे. भुगूला बोलव, आम्हाला बोलव, बोलव नको ना, मग शांत बस. ते बघ ते बघ मामा काय बघ, तापमान वाढत आहे त्यामुळे सर्वजण स्वतःचे आणि घरच्यांची पण काळजी घ्या. काम करत असताना सकाळच्या त्रास करून घ्यावी उष्ण. हा ना, तापमान वाढलंय तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. ते बघ चिऊ आले, ते बघ चिऊ आले, चिऊ आले बघ, ते बघ ते बघ ते बघ चिऊ बघ चिऊ, ते बघ ते बघ. ए संभव, हिला दे, दे पर्स दे वरचे. शानी आहे ना पिल्लू, रड रडायचं नाही. अशी हट्टीपणा, लय हट्टीपणा, प्रत्येक गोष्टीला हट्टीपणा करते. बघा आता पॉकेट घेतला आणि ते आता सगळे आधार कार्ड, पॅन कार्ड लगेच सगळे काढायला लागली. काढायचं नाही, एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे असं आहे, काढायचं नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड हरवशील पिल्लू, तसं नाही करायचं. मस्त मस्ती. बघितलं का, खोलते डायरेक्ट आणि सगळे काढते बाहेर. अनिल दादा कुठे गेलात? अनिल दादा गेलात का? संग्राम दादा कमेंट टाका सगळ्यांनी. आपण आता थोडा वेळ पाच मिनिटच घेणार आहे फक्त, बंदच करणार आहे आता मी. मम्मीला त्रास नाही द्यायचं पिल्लू, रडायचं नाही अजिबात. लय त्रास देते ही तर आहेच, पण तो संभव पण संभव पण लय त्रास देतो मला. रामकृष्ण हरी ताई आले आपले गावडे दादा. गावडे दादा नमस्कार, स्वागत आहे आपला आपल्या लाईव्हवरती. धन्यवाद लाईव्हवर लाईव्हला आल्याबद्दल. आधार कार्ड, पॅन कार्ड कुठे घेऊन <laughs> चालली? आधार कार्ड, पॅन कार्ड त्या ह्याच्यामध्ये आहे, पर्समध्ये, ते काढते बाहेर. ए ए ए काढू नको, <laughs> काढायचं नाही, मी फटके दे ना. नाही म्हणजे काय, पिलूच दे रे संभवते. <laughs> गावडे दादा, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का सांगा कमेंट करून, जेवण झालं का? तुझी तब्येत कशी आहे आता? आहे जरा बरी. आज काल आले रिपोर्ट, तर आज आजपासून औषधं चालू करायचे आहेत. आज संध्याकाळी येतील औषधं मेडिकलमध्ये. काल नव्हती त्याच्या मेडिकलमध्ये औषधं, तर आज संध्याकाळी आल्यानंतर म्हटलं चालू करावे. तीन महिने कोर्स करायला सांगितलंय औषधांचा. बघ ना कसे करते हे. झालं का असं? युरिक ॲसिड वाढलाय, युरिक ॲसिड जास्त वाढलाय आणि हे झालंय, कॅल्शियम कमी आहे सांगितलंय. हा, त्यामुळे तीन महिने गोळ्या चालू ठेवायला सांगितलंय डॉक्टरने. बंद कर. म्हणून आता जास्त नाही लाईव्ह घेत आहे, फक्त वीस वीस मिनिटाचे लाईव्ह घ्यायचं म्हटलं, जास्त वेळ नाही लाईव्हवरती हे करायचं. वीस वीस मिनिटाचे पण लाईव्ह घ्यायचे. औषध वेळेवर घेत घेत आई. हो, औषधं घ्यायचे आता, आजपासून करायचे चालू. तिल गुळ जास्त प्रमाणात खा. हो हो संग्राम दादा, नॉनव्हेज नाही सांगितलंय मला. अरे गप ना ग पिल्लू. संभव कितवीला आहे आता? सुट्टी पडली असेल त्याला. हा, सुट्टी पडली. संभव तिसरीला होता, आता चौथीला जाईल. ताई, आमचा लाईव्हला का येत नाही मयुरी ताई? गावडे दादा, सब करा ना मला, सबस्क्राईब करा ना गावडे दादा. तुम्ही तब्येत बघून सांभाळून वीस मिनिटे लाईव्ह घे ताई. हो, वीस मिनिटच घेत जाणार आहे. दुधात पण वापर करा, कारण दुधात जास्त कॅल्शियम असतं, कॅल्शियम असतं. हो हो संग्राम दादा, जास्त ताण नाही घ्यायचं, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. नाही नाही घेत, जास्त टेन्शन नाही घेत. टेन्शननी पण व्हायला लागलंय. टेन्शन घ्यायचं नाही आता.
आणि गावडे दादा सब. चला सगळ्यांना, मोबाईलची बॅटरी खराब झाली माझ्या, म्हणून तसं होतंय. जास्त नाही घ्यायचं, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. ताई लाईव्हला कमी का येतात ते सांग. माझे पहिले दोन हे होते, आता येत नाही येत, आता फक्त चौरस. हा ना, लोक यायला लागले, कमी यायला लागलेत, काय माहिती, जाऊ द्या. ताई सब केले आहे ताई. ओके ओके गावडे दादा. तर चला सगळ्यांनी आपली काळजी घ्या. फक्त वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे मी आता, फक्त जास्त वेळ नाही लाईव्ह घेत आहे. हो का? मोबाईलची बॅटरी कमी आहे. बॅटरी हा ना, बॅटरी म्हणजे मोबाईलच काम करत नाही, मोबाईल झाले खराब. दोन हजार चौदामध्ये मोबाईल घेतलाय, तर आता त्याला आता प्रॉब्लेम यायला लागलाय सारखंच. आता म्हटलं मे महिन्यात आहे माझा बड्डे, तेव्हा बघूया जमलं घ्यायला तर बघूया म्हटलं. मला पण लाईव्ह पाहायचं आहे ताई. हो का? लाईव्ह पाहायचं आहे का? Okay okay. तर सगळ्यांनी यानंतर परत आपण थोडं आता जेवण करायला करतोय. आणि मी आज फण स्पेशल फणसाची भाजी केली आहे. <laughs> तुम्हाला कोणाला आवडते काय माहीत नाही, पण फणसाची भाजी, ज्वारीची भाकर. तू आत्ता करतेस आता तसं हो का? आणि वरण भात आहे, कैरीची चटणी बनवली आहे. लाईव्ह हो का? तुम्हाला घ्यायचे आहे का लाईव्ह दादा? घ्या घ्या ना मग, लाईव्ह चालू करायचे ना. फणसाची भाजी मला आवडते. हो का? या मग, केली आहे फणसाची भाजी. चला भेटू आपण परत नंतर. हे बघा, हिचा त्रास आहे सारखं, हिलाही त्रास देते. बघितलं का?
कंटाळा आला. पिल्लू धर.
कटेल. ओ नाही रे बाळा, नाही, गप गप. कुणी कुणी कोणी दादाने मारलं तुला? दादाने? दादाने नाही, मग कुणी मारलं? कुणी मारलं? दादाने मारलं? दादा नाही, नाही मारलं, नाही मारलं. मग जा तिकडं जा. दोन मिनिटं झालं आपलं, झालं. रडू नकोस पिल्लू, रडते पिल्लू. बघा ना पिल्लू, असं दिवसभर पिल्लूचं हेच चालू आहे.
पडली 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 पडली. मस्ती मस्ती. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. शहाणी आहे ना तू? शहाणी कुठली? लय शहाणी आहे वे. या सगळ्यांनी फणसाची भाजी खायला. संग्राम दादा, तुम्हाला आवडते का? तर परत वीस मिनिटाची लाईव्ह आपण घेणार आहे. वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह केल्या घेणार आहे. लाईक केलं आहे, thank you thank you like केल्याबद्दल. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तर असंच सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि सगळ्यांनी या परत. चला तर बाय बाय, भेटू परत. हो, येतो फणसाची भाजी खायला. या या फणसाची भाजी खायला. फणसाची भाजी, ज्वारीची भाकर. हो, या, नक्कीच या. की बाय. या सगळ्यांनी. तर चला, बाय बाय, परत भेटू आपण.